हॅलो फ्रेंड्स, आज आहे माझ्या भैयाची घरभरणी आणि त्यांनी ह्या सोसायटीमध्ये फ्लॅट घेतलाय. तर रांगोळीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मी आणि माझ्या बहिणीने रांगोळी काढली आहे. हे बघा, मी आणि माझ्या मोठ्या ताईने. तर त्यांचा जो फ्लॅट आहे तो सेकंड फ्लोअरला आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. ही आहे माझ्या बहिणीची मुलगी स्वरा. आणि इकडे बघा सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे, म्हणजे ताई, आई आणि बाबूताई. इकडे बघा सौरभ पण फोटोशूट करतोय. तर चला, ते सेकंड फ्लोअरला राहतात. इकडे लिफ्ट आहे, छान आहे, नवीनच घेतलाय त्यांनी. तर चला तुम्हाला वरती त्यांनी काय काय केलंय ते बघूया.
देवान वृद्धान ब्राह्मणान नमस्कृत्य देवाला नमस्कार करा, ब्राह्मणाला नमस्कार करा, सगळ्या वडीलधाऱ्या माणसाला नमस्कार करा. वडिलां भद्रा सुपरिगतु.
बघा इकडे यांची तयारी चालू आहे. हे आहे किचन. इकडे कपडे वगैरे धुण्यासाठी आहे हे. आणि इकडे आहे बेडरूम, टॉयलेट बाथरूम. ह्या दोन बेडरूम आहे साईड साईडला. इकडे गॅलरी आहे. ही मास्टर बेडरूम, इकडे एक टॉयलेट बाथरूम. मीराताई आणि भागुताई बघा पायऱ्यावरती रांगोळी काढताय. ह्या त्यांनी किती छान काढली. आणि खालची तर रांगोळी तुम्ही बघितली का, जी आहे ती मी आणि ताईनी काढली. भाऊजीकडे सांगताय फुलाची पाकळ्या काढा. आणि इकडे पूजा चालू आहे बघा. इकडे वरती जायच्या पायऱ्या आणि असे बाजूबाजूला असे फ्लॅट आहेत. ही लिफ्ट आहे. ह्या माझ्या सगळ्या बहिणी आहेत, हे बघा. आणि अजून खूप पाहुणे यायचे बाकी आहेत. सगळ्यांनी हाय करा. हा, इकडे बघा स्वरा, श्रीजा, इकडे प्रिया. बघा सगळेजणी मस्त तयार झाल्यात. आणि तिकडे होम चालू झालेला आहे आता. थोडा वेळ होम होईल, मग नंतर आम्ही सगळेजण जेवण करूया. पहा आम्ही सगळ्या बहिणी बसलोय जेवायला. आणि इकडे भाऊजी पण बसले, इकडे निकिता उभी आहे आणि हे इकडे ज्योती आली ताट घेऊन.
आणि बाकीचे समोर बसले. तर या तुम्ही सुद्धा जेवण करायला. सगळ्यांचे जेवण चालू आहे. संध्याकाळचे 8 वाजले. बघा इकडे सुद्धा जेवण चालू आहे. अजून पण थोडे थोडे जण येत आहे जात आहे आणि इकडे सुद्धा खूप जण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मानसीचे आई पप्पा सुद्धा आलेले आहेत. बघा हे मानसीचे पप्पा, त्यानंतर ही आई, मानसीची मम्मी, तुम्ही ते ओळखता त्यांना. आणि इकडे आजी, मानसीची आजी. हे बघा हे आमच्या इकडे बसलेले सगळे पाहुणे मंडळी. ही आहे आमच्या गणूची बायको आणि हे आहे गणू, याचा वडापाव आहे. तर तुम्ही नक्कीच जा. काय नाव आहे तुझ्या वडापाव? ओके ठीक आहे, चला मग आता मानसीच्या आई पप्पाला मस्तपैकी जेवण करतील. इकडे बघा पुऱ्या तळत आहे आणि इकडे करताय पण. बरं ठीक आहे, तुझी एकुलती एक बायको, सगळ्यांना एकुलती एकच बायको असते.
मला तरी काय माहिती.
मस्तपैकी थकलो सगळेजण. बघा गप्पा मारताय. इकडे बसली निकिता. सगळ्यांनी जेवण खावणं केले. आता रात्रीचे वाजलेत 11. आता यांच्या 12 पर्यंत गप्पा चालतील, त्यानंतर आम्ही झोपू मस्तपैकी. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.